अन आता पोरगी म्हणजे कॉलर टाईट टाईट, न आता पोरगी म्हणजे कॉलर टाईट टाईट, न आता पोरगी म्हणजे कॉलर टाईट. पोरगी झाली म्हणजे तवा होई पश्चाताप, खानदानीला लागल या जणू काही शाप. पोरगी झाली म्हणजे तवा होई पश्चाताप, खानदानीला लागल या जणू काही शाप. घडी घडी होई हुंडा बडी, घडी घडी होई हुंडा बडी, कित्येकांनी तवा लोटल्या खाईत. अन आता पोरगी म्हणजे कॉलर टाईट टाईट, न आता पोरगी म्हणजे कॉलर टाईट. हुंड्यामुळे कित्येकांनी आत्महत्या केली, पैशामुळे कित्येकांची इज्जत गेली. हुंड्यामुळे कित्येकांनी आत्महत्या केली, पैशामुळे कित्येकांची इज्जत गेली. विकला मळा कसा कापला गळा, विकला मळा कसा कापला गळा, कामी येईना तवा नातेवाईक. आणि आता पोरगी म्हणजे कॉलर टाईट टाईट, अन आता पोरगी म्हणजे कॉलर टाईट. आता मात्र पोरीसाठी चक्रा मारतो सगळा. सगळा म्हणजे नातेवाईक. आता मात्र पोरीसाठी चक्रा मारतो सगळा, आणि पोरीमुळे बापाचा भाव वाढला बघा. आता मात्र पोरीसाठी चक्रा मारतो सगळा, आणि पोरीमुळे बापाचा भाव वाढला बघा. झाली हवा कुठं गेला दिवा, झाली हवा कुठं गेला दिवा, पोर झाली या कुळाचा लाईट. आणि आता पोरगी म्हणजे कॉलर टाईट टाईट, आणि आता पोरगी म्हणजे कॉलर टाईट. समाजात आता कशी शोकांतिका झाली, पूर्वी होती वेळ तशी पोरांवर आली. समाजात आता कशी शोकांतिका झाली, आणि पूर्वी होती वेळ तशी पोरांवर आली. झाला खेळ वाईट आली वेळ, झाला खेळ वाईट आली वेळ, कपाटेला आता वाटे वाईट. आणि आता पोरगी म्हणजे कॉलर टाईट टाईट, न आता पोरगी म्हणजे कॉलर टाईट टाईट, न आता पोरगी म्हणजे कॉलर टाईट. धन्यवाद.